नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेल्या नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये घेऊन आलो आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी जर नजर जाईल तिथपर्यंत दूरवर अशा म्हशीचे म्हशी बाजार भरपूर प्रमाणात भरलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बाजारचे लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, आज चोवीस नोव्हेंबर रविवार रोजी नांदेड कामठा बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. कुठली होय म्हैस?
शे म्हैस संगूची वाडीची.
संगूच्या वाडीची. काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर.
पहा मित्रांनो, कपाळाला चेंद्री आहे, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायले. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
एक दहा एक दिवस होईल.
दहा दिवस राहिलेत खाली व्हायचे. ब किती होता ना?
हा दुसऱ्यान.
दुसऱ्या नाही. पहा, गड्ड्या गिड्याला अशी आहे म्हैस मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे, पुट्ट्यात मजबूत आहे, कवाडीत रुंद आहे म्हैस. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीनशे तेहतीस पाचशे दोन.
पंच्याऐंशी तीनशे तेहतीस पाचशे दोन. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो.
हा, हे कोणाचे होय?
आपली होय.
तुमचे काय किंमत सांगितली मामा?
सत्तर हजार.
सत्तर हजार सांगायला. जाफरमध्ये येते काय?
नाही, हे आहे.
हां, गावरानमध्ये क्रॉस आहे वाटायला.
हां,
बरं, कपाळाला चेंद्रे आहे, लांब लचक आहे म्हैस. किती दिवस राहिलेत मामा?
दहा दिवस.
हे कोणा गावचे होय?
देवापूर.
देवापूरचे होय. दहा दिवस राहिले, सत्तर हजार रुपये सांगायले. किती वेळ येता नाही मामा? दूध इल्यावर किती देते?
साडेतीन चार लिटर.
साडेतीन चार लिटर दुधाची खात्री द्यायला. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस पंचवीस सत्तर ऐंशी.
नव्याण्णव तेवीस पंचवीस सत्तर ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो, देताना.
हां, ठीक आहे. ही कोणाची होय मामा? कोणाची होय? बर बर, कोण्या गावची होय? मंगल सांगीची होय. कोणत्या का क्वालिटीत येते? जाफरमध्ये येते काय? गुजरमध्ये आहे. पहा मित्रांनो, मोठ्या राशीमध्ये म्हैस आहे, सडा गिडाला अशा पद्धतीची आहे. काय किंमत सांगितली? एक लाख पाच हजार रुपये म्हणाले तर. मंगल सांगे म्हणल्या काय? बरं बरं. कसाला काय हाले आहे? दुधाची खात्री किती? चार चार लिटर टाईमला. मोबाईल नंबर सांगा तुमचा. सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी सोळा एकोणतीस. पहा मित्रांनो, गुजरमध्ये आहे म्हैस, कासाला हाले आहे, सडा गिडाला चांगले आहे, गरम आहे. कशी काढून दिली तुला आताच? हे कोणाचे होय? नाहीच का इथं? बरं बरं. हे कोणाचे होय मुरा? बरं, हे कुठले होय इकडे? बर, बरं बरं. कोणा गावचे मग?
ये पिपळा भत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
हो बरं. पिपळा भत्त्याचे काय किंमत सांगायला याची?
हिचे सांगितले पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगायला. पहिल्यावर आहे काय?
हा, पहिल्यावर आहे.
बरं बरं. कोण्या जातीत मोडते गावरानमध्ये?
हे गावरानमध्ये जाफरमधून मूर्ती.
बरं बरं. किंमत जरा जास्त व्हाली मग. म्हशीचं जमून देता की?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे बरं तुमच्या? चौऱ्याऐंशी एकोणसाठ
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ऐंशी ब्याऐंशी
त्र्याऐंशी त्र्याऐंशी नाही त्र्याऐंशी त्र्या
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ऐंशी त्र्याऐंशी त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
पहा मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देतो म्हणाले तर मोर सो ह्याच्यामध्ये आहे, गावरानमध्ये कोचारमध्ये येते हे की नाही?
हो.
दाताला कशी आहे वगैरे? दात किती पाळलेत?
जातायचं काय ते आपण का ते हा.
हा क सहा दात झाली. हा देता म्हणा दोन चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर. ठीक आहे. मामा किती येता नाही?
दुसऱ्या येता नाही.
दुसऱ्या येता नाही. किती दिवसात लागलेली आहे?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची लागलेली. दूध चालू आहे?
दूध आता एकच टाइम देते, मात्र गॅरंटी नाही समजा.
दूध एक टाइम देते, गॅ गाभणीची गॅरंटी, दूध देईल याची गॅरंटी नाही.
गाभणीची गॅरंटी नाही.
काय किंमत सांगितली?
हिची सांगितली नव्वद.
इल्यावर किती देईल दूध?
दिल्यावर देईल सहा सहा.
सहा सहा लिटर देईल. दुसऱ्या वेताच्या आहे, हरियाणा आहे प्युअर.
हरियाणा आहे प्युअर.
दाताला चार दात आहे वगैरे.
दाताला चार दात आहे.
दुसऱ्या वेतान आहे ना?
हा, दुसरं आहे.
बर बर. हीच
तिचे पासष्ट.
हिचे पासष्ट हजार सांगायला. ही किती दिवसात लागलेली आहे?
ती आहे बघा साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची लागलेली आहे. पासष्ट हजार सांगायला. किती वेतान गाभण आहे?
हे आता दुसऱ्यानंच आहे.
दुसऱ्यांना गाभण आहे. पहा मित्रांनो, सोडा गिडाला अशा क्वालिटीची म्हैस आहे. मामा हे वगार जाफरमध्ये येते.
हा, जाफरचे.
किती महिन्याचं वगार?
याला झालं, याला चौदा महिने, चौदा.
चौदा महिन्याचं वगार आहे गिर जाफरमध्ये. ते गिर जाफरच आहे.
हे गिरजा.
या वगाराचे काय सांगितले?
हे इकलं हो.
केवढ्याला?
पंचवीस.
ते
ते राहिले त्याचे सव्वीस सांगायचे, बावीसला द्यायचं.
सव्वीस सांगायला, बावीसला देऊन टाकायचे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव शहाऐंशी पंच्याण्णव.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव शहाऐंशी पंच्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
हो, देतात.
हे दादा, कुठली होय म्हैस?
हा, कोलंबी हो.
कोलंबीची होय. किती वेताची आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्यानं. कासला काय हिच्या?
खाल्या.
आले आहे की दुधाची गॅरंटी?
हा, तीन तीन लिटर.
दुधाची गॅरंटी तीन तीन लिटर थानाला.
हा,
पहा मित्रांनो, असे पुट्या गिट्याला म्हैस आहे. सडा गिडाला असे कासाला. सडाला लिटर आहे की सगळं तीन लिटर? काय किंमत सांगितली?
तिचे साठ हजार.
साठ हजार रुपये सांगायले तर. मोबाईल नंबर सांग.
हा, सत्त्याण्णव चौसष्ट सोळा झिरो बावीस झिरो.
मोबाईल नंबर सांग. सत सत्त्याण्णव चौसष्ट सोळा झिरो बावीस झिरो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, होते होते होते.
हां ठीक आहे, द्या जमून. दादा ही कोणाची आहे?
ए भैया, काय किंमत सांगितली?
साठ.
साठ हजार रुपये सांगायले. पहा, गावरानमध्ये आहे. गावरान ते पण सोलापुरी गावरानमध्ये कपाळाला चेंद्री आहे.
गावरान गावरान.
कासाला काय दादा हिच्या?
वगार.
पगार आहे. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीची म्हैस आहे. कधी वेली दादा? कधी वेली? हा, पाच दिवस झालं. काय दुधाची गॅरंटी?
दुधाची गॅरंटी आहे.
किती?
अडीच अडीच.
अडीच लिटर टाईमला. बर बर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चौऱ्याण्णव चाळीस चाळीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चौऱ्याण्णव चाळीस. दादा, ही कुठली होय? हे कोणाची होय हो म्हैस? बा मामा, हे म्हैस तुमची होय काय?
कोणती?
हे नव काय? बरोबर, चालते. नाही, यूट्यूबला घेऊन चॅनलला.
बरोबर.
आजा, कुठली होय म्हैस? मारतळ्याची होय. काय किंमत सांगायला? दिली का? केवढ्याला? बेचाळीसला. बा, कुठल्या घेतली? माय जाफरी कोणाची होय?
विकली हो.
नाही, घ्यायला यूट्यूबला.
युट्यूबला घ्या.
हे कोणाची वगैरे?
हे नागापूरची बघा, घ्या युट्यूबला घ्या.
हे इकली की इकायच्या?
विकली हे ऐंशी हजार विकली, ऐंशी ऐंशी हजाराला.
केवढ्याला? ऐंशी हजाराला इकली. कुठली होय म्हैस? मोकलेवाडी, टेळकी जवळच्या. किती इथाच्या आहे? नव्वद हजार किंमत सांगायला. इत इत कितवा व्हायचा? दुसऱ्या ना. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? दोन दिवस घेली. याला दाताला कशी आहे?
दादी साय दादी.
साय दात आहे. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये वगार आहे. नव्वद हजार रुपये किंमत सांगायला. पुट्या गिट्याला एकदम बरी आहे, कासाला बरी आहे म्हैस. मोबाईल नंबर सांगा.
बाबा मोबाईल नंबर
मोबाईल नंबर सांगा दादा. हां, सांग तुमचा. हो.
शहाण्णव सदतीस अठ्ठ्याण्णव एकवीस बेचाळीस.
शहाण्णव सदतीस अठ्ठ्याण्णव एकवीस बेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी करून देसाल की?
हा हा देतात देतात.
किंमत जमून देसाल की? ठीक आहे. हे कोणाची होय?
आपले होय.
काय किंमत सांगली तुला?
याचं सत्तर.
सत्तर हजार सांगायला. जापरमध्ये होय काय?
जाफर.
कधी येईल?
तुला आठ दिवस झाले.
किती वेळ वेताची आहे?
ते चौथ्या ना.
चौथ्या वेताना आहे. शहात्तर हजार रुपये किंमत सांगायला. दुधाची गॅरंटी चार चार.
चार चार.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी एकोणीस झिरो पाच.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी एकोणीस झिरो पाच. फोन करून गिरायक येते आहे. पटलं कोणाला तर. हो, हे कोणाची होय? कोणा गावची होय? अर्धापूरची होय. काय किंमत सांगायला? किती वेळ वेताची आहे? पहिला रो आहे. साठ हजार रुपये किंमत सांगायला. बरं, मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट एकोणसत्तर तीन हजार पाच.
शहात्तर सहासष्ट एकोणसत्तर तीन हजार पाच. हे तुमचीच होय. हे किती ना आहे? हे दुसऱ्या नाही. दुधाची गॅरंटी तीन तीन.
किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? आठ दिवस राहिले. तुमचा मोबाईल नंबर तेच कंटिन्यू करावं काय? हे कोणाचे आहे? बरं, पहा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी म्हशीचा बाजार भरलेला आहे. ओ मामा, ओय दादा, वगैरे काय किंमत सांगली? ब्याऐंशी हजार सांगली. कोणा गावची होय? बरबडाची होय. किती वेळ वेतन आहे?
नाही नाही त्याचं नाही मामा.
असं का तुम्ही का बोलायला येड्या? किती आहे त्याच्या मग?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या नाही. दूध किती दिलं पहिल्यानं? पावणे चार. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
मुपाट नाही मोबाईल नंबर.
बरं, तुमचं नाव सांगा पूर्ण.
संजय दिगंबर शिंगेवाड.
संजय दिगंबर शिंगेवाड, राहणार बरबडा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल?
हो.
काय किंमत सांगली?
ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार. बर, ठीक आहे. हे कोणाच्या होतं मामा? कुठले आहे जापर?
हिवरा.
हिवरा. कुठे येते?
पूर्णा तालुका.
पूर्णा तालुक्यातून. काय किंमत सांगली याची?
एक.
एक लाख रुपये सांगायला. दुधाची खात्री?
पाचशे.
पाचची. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही मग.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
माधव नामदेव नादरे.
महादेव नामदेव नागरे, गाव
नादरे, नादरे.
नादरे, गाव हिवरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर पूर्णा तालुका पत्त्यावर येऊन कोणी खरेदी करू शकते. बर, पहा मित्रांनो, सडा गिडाला कशी आहे म्हैस. दुधाची किती गॅरंटी? पाच लिटर टाइमला. हे कोणाचे होतं दादा? कोणा गावचे आहे?
धामणगाव.
धामणगाव कुठे येते? वसमत तालुक्याच्या धामणगावचे. किती येतात नाही?
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा.
दुसऱ्यानं आहे म्हणाले तर दुधाची खात्री काय? चार चार लिटरची खात्री द्यायला. गावरानमध्ये म्हैस आहे. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस
नव्वद बावीस छत्तीस एकावन्न त्रेसष्ट.
एकावन्न त्रेसष्ट
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी करसाल की? हो, बरं बरं. काय किंमत सांगली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार म्हणा. दुधाची खात्री किती?
चार चार.
चार चार. हे कोणाचे आहे मामा? बर बर. भया, काय किंमत सांगितली?
साठ.
साठ हजार सांगली. कोण्या गावची मामा? वासरीची होय. बायगाव वासरी, पुणेगाव बायगाव वासरी. बरं बरं. किती वेळ नाही मामा? तिसऱ्या नाही. मोबाईल नंबर सांगायचे काय? पोरगं सांगेल की. भया, मोबाईल नंबर सांग.
सत्तर वीस अठ्ठ्याहत्तर सदुसष्ट एकसष्ट.
सत्तर वीस अठ्ठ्याहत्तर सदुसष्ट एकसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल की? हा, ठीक आहे.